नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
कारमधून कागदपत्रे व चाळीस हजार रुपयांची बॅग लंपास केल्याची घटना बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या जयस्तंभ चौक, नवी वस्ती येथे घडली. फिर्यादी विनोद पूनमचंद चांडक, चौपन्न वर्ष, राहणार सातुर्णा, अमरावती हे आपल्या चारचाकी वाहनाने त्यांच्या परिचयाचे असलेल्या शशिकांत कसलचंद यांच्या जयस्तंभ चौकातील किराणा दुकानात भेटायला गेले असता त्यांच्या कारमध्ये असलेली छोटी शोल्डर बॅग, ज्यामध्ये महत्त्वाचे कागदपत्रांसह चाळीस हजार रुपये रोख रक्कम होती, ती परत आल्यावर त्यांना दिसली नाही. सीसीटीव्ही चेक केले असता अनोळखी वीस वर्षे वयोगटातील मुलाने कारमधून बॅग चोरी केल्याचे दिसून आले. सदर घटनेची तक्रार विनोद चांडक यांनी बडनेरा पोलिसात केली असता पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधीच्या कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल केला आहे. धुमाकूळ महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.